जीवन कौशल्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कौसडी संचलित शिवस्वराज्य प्रतिष्ठान निवासी गुरुकुल. पत्ता सारंग स्वामी शाळेजवळ, विवेकनगर, वसमत रोड, परभणी. वर्ग 5वी ते 10वी मुला मुलींसाठी प्रवेश देणे चालू आहे. मागील 2 वर्षापासून परभणी येथे शिवस्वराज्य प्रतिष्ठान विद्यार्थी घडवत आहे. पाल्यांनी पाहिलेल्या स्वप्नांना दिशा देण्यासाठी अनेक विविध उपक्रम, शालाबाह्य उपक्रम राबवण्यात येत आहे. 21व्या शतकातील आव्हाने पेलू शकेल अशी तयारी करण्यासाठी शिवस्वराज्य प्रतिष्ठान निवासी गुरुकुलमध्ये शिक्षक आहे, जेणेकरून विद्यार्थी स्वतःच्या करिअरची निवड करून यशस्वी होईल. एखाद्या मांजराला कोठेही फेकले तरी ती मांजर चार पायावर उभे राहते. अगदी त्याचप्रमाणे विद्यार्थी घडवण्यासाठी शिवस्वराज्य प्रतिष्ठान निवासी गुरुकुल प्रयत्न करत आहेत. गुरुकुलचे वैशिष्ट्य: शैक्षणिक वातावरणातील ठिकाण, प्रत्येक विद्यार्थ्याच्या मूल्यमापनाची फाईल, पिण्याच्या पाण्यासाठी प्युरिफाईड वॉटरची सोय, रुचकर आणि स्वादिष्ट घरगुती जेवण, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, हिवाळ्यात आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, स्वच्छ व आरोग्यदायी वातावरण, विशेष चित्रकला, हस्ताक्षर, रांगोळी व विविध कलेचे शिक्षण देण्यात येईल. एलिमेंटरी, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षेची तयारी करून घेतली जाईल. शिस्त, तब्येत व अभ्यास या दोन्ही गोष्टीकडे विशेष लक्ष दिले जाते. प्रत्येक महिन्याच्या चौथ्या रविवारी विद्यार्थ्यांना नामवंत व्यक्तीचे मार्गदर्शन. विद्यार्थ्यांना उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत अभ्यासासोबत आपल्या संस्कृतीप्रमाणे समाजात राहण्यासाठी आचरणात येणारी नीतिमूल्यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनासाठी तज्ज्ञ प्रशिक्षक वर्ग. 5वी ते 10वी मुला मुलींसाठी प्रवेश देणे चालू आहे. संचालक श्री ज्ञानेश्वर आप्पाराव बर्वे कौसडीकर, सहसंचालिका सौ स्वाती ज्ञानेश्वर बर्वे कौसडीकर. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9673777741, मोबाईल नंबर 7972797888.